Audio Jungle.
म्हणून त्यांच्या परिवारात अहमदपूरच्या अप्पाच्या आशीर्वादानं अनघाताई जिल्हा परिषद पद स्वीकारले, पाच वर्षे सेवा केली.
उपस्थित असलेले पूजनीय बिचकुंदेकर महाराजजी, या भागाचं नेतृत्व, उभरतं नेतृत्व, युवा नेतृत्व मान्य श्री रामदासजी पाटील सुखटणकरजी, भाजपचे तालुकाध्यक्ष, भाजपचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचेच कार्यक्रम उशिरा सुरू होतात की काय, पण आता भाजप हे काँग्रेस वर्ष झाल्यामुळं आणि भाजपमध्ये सगळे काँग्रेसचे जास्तीत जास्त मिसळल्यामुळं कदाचित हा बदल झाला की काय असं मला या ठिकाणी वाटत आहे. कारण सहाचा कार्यक्रम होता, तब्बल नऊ वाजून गेले. लोकांना आता बसल्या ठिकाणी सुस्ती येऊ लागली, खूप जणांना भुके लागले. मला सुद्धा या ठिकाणी खरं तर सुस्ती आलेली होती, बोलायची इच्छा पण नव्हती. महाराजांचा आदेश या ठिकाणी होता म्हणून मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. माननीय अनिल पाटील खानापूरकर साहेब, खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये इस्तू जात नाही, वैर आहे, सापा मुंगसाचं वैर आहे. पण खानापूरचं पाहिलं तर खानापूरमध्ये भाजप आणि शिवसेनेची त्या ठिकाणी युती या ठिकाणी चालू आहे. अनिल पाटील साहेबांचा सरपंच आहे आणि आमचे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख राजेंद्रजी इंगळे.
अण्णा थोडा थांबा दोन मिनिट. हे पाटील साहेब बसा, या पाच मिनिट. आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व या भागामध्ये ज्यांनी मागच्या कित्येक वर्षापासून सामाजिक सेवेमध्ये आपलं आयुष्य लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या सेवेसाठी अत्यंत सकाळपासून ते उभ्या रात्रीपर्यंत जे व्यतीत करतात, या नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक, आमचे स्नेही मोठे बंधू, मार्गदर्शक आदरणीय अनिलजी पाटील खानापूरकर अण्णा यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान गुरुवर्य शटब्रह्मा बिचकुंदेकर आप्पा, वेळेअभावी खूप वेळ झालेला आहे. वेळेअभावी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची माफी मागून सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, थोड्या वेळाखाली महेश पाटील आणि अशोक अण्णांचं ऐकलं असता असं वाटलं की सभागृहात काहीतरी चालू आहे, पण हे व्यासपीठ हे राजकीय व्यासपीठ नक्कीच नसलं तरी काही लहानपणीच्या आठवणी आणि काही कोटे एकमेकाला करतात. वातावरण हास्य राहणं, फुलत राहणं, आनंद राहणं हे त्याचा भाग असतो. पण महेश पाटील बोलतच नव्हते अण्णा. महेश पाटलाला मीच उठवलं तुम्ही बोला म्हणून, त्यामुळे महेश पाटील गोची झाली आपली. त्यामुळं पण महेश पाटलांचा किस्सा सांगितला, मी जास्ती काही बोलणार नाहीये, तुम्ही सर्वजण मला परिचित आहात की जे महाराष्ट्रात घडत नाही ते खानापूरमध्ये घडतं. मी अत्यंत जबाबदारीपूर्वक सांगतो की अत्यंत सुजाण असलेला, अफाट जनसंपर्काचा धनी असलेला, अगदी मोठ्या मनाचा माणूस म्हणजे आमच्या अनिल अण्णा. कसल्याही माणसाला सांभाळून घेणं, समजून घेणं, हलक्या कानाचे तर बिलकुलच नाहीये ते. त्यामुळं प्रत्येक गोष्ट पारखून पाहणारं हे नेतृत्व आहे. आणि एका सामान्य नेत्यासाठी इतका मोठा जनसमुदाय या ठिकाणी वाढदिवसाला उपस्थित राहतो, हे त्यांच्यावरचं प्रेमाचं प्रतीक आहे. मी अत्यंत जवळून मागच्या दहा वर्षापासून अण्णाच्या संपर्कामध्ये आहे. खूप असा मोठ्या मनाचा माणूस या भागामध्ये राब राब राबतोय. पक्षाचे पद, संघटनेचे पद काही येत जात राहतील, पण लोकांच्या मनामध्ये घर करणं, लोकांच्या मनामध्ये एक नेतृत्व निर्माण करणं ही काळाची गरज आहे. ते म्हणजे अनिल अण्णाच्या रूपाने या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी अधिकचा वेळ घेत नाहीये, परंतु अनिल अण्णा तुम्हाला मी आवर्जून सांगतो, हा सत्कार, हा सोहळा म्हणजे तुमच्यावरती वाढलेली जबाबदारी आहे. हा सोहळा म्हणजे या लोकांनी तुमच्यावरती टाकलेलं ओझं आहे.
संकटे अनेक जातीच्या नावाखाली चालतात. पण अनिल पाटील खानापूरकर हे संबंध महाराष्ट्र आपल्या तालुक्यामध्ये महात्मा बसवेश्वर जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, अहिल्याबाई होळकरांची जयंती असेल, लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, राजश्री शाहू महाराजांची जयंती असेल, तथागत गौतम बुद्धांची जयंती असेल, शाहू महाराजांची जयंती असेल, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, या सर्वांमध्ये तनमन एकत्र करण्याचं काम त्यांनी या भागामध्ये करतात. अनिल पाटील खानापूरकरांनी या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी विकासाचं काम करण्याचं काम पाहिलं. येणाऱ्या काळामध्ये आपलं गाव आणि गावाच्या बाहेर न जाता आपल्या चोवीस सर्कलमधल्या गावांमध्ये विकास करण्याचं काम त्यांनी करतात आणि हेच काम त्यांनी येणाऱ्या काळात करण्याचं काम आपल्या पुढे ठेवण्याचं या ठिकाणी अभिचिंतनाच्या माध्यमातून सांगतो. घरामध्ये राजकारण आहे, प्रत्येक घरामध्ये राजकीय वेळ आहे, पण राजकारण आणि समाजकारणाच्या खाली करतो आम्ही आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे. हेच काम करण्यासाठी अनिल पाटील खानापूरकर आपल्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि सामाजिक परिवर्तनाची काम केली पाहिजे आणि जाती जातीमध्ये आम्ही कसं एकत्र एकत्र राहिलं पाहिजे आणि हेच काम अनिल पाटील खानापूरकर करतात. अनिल पाटील खानापूरकर आपल्या भागामध्ये विकासाचे अनेक काम त्यांनी केले आणि त्यांनी प्रत्येक ठिकाणी शाळा खोली नव्हती, त्या प्रत्येक त्यांनी गावागावामध्ये जिल्हा परिषदेच्या सदस्याच्या माध्यमातून शाळा बांधण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे अनिल पाटील खानापूरकर बोलायला खूप काय, मी लिहायला गेलो तर मला अनेक वाटलं की त्यांच्या घरामध्ये वडिलांपासून तर आईपासून ते आजपर्यंत जर एकावर पाहिलं तर अनिल पाटील खानापूरकर हे प्रत्येक ठिकाणी येतात आणि सर्वांना घेऊन जाणारे एकमेव नेतृत्व आम्ही पाहायला लागलो. अनिल पाटील खानापूरकर यांनी आपल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांची सेवा करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांच्या सौभाग्यवती अनुराधा अनिल पाटील खानापूरकर या देखील या जिल्हा भागाचे जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्यांनी देखील आपलं काम या भागामध्ये खऱ्या अर्थानं चांगलं केलं. महात्मा बसवेश्वर एका ठिकाणी म्हणतात, देवालय देवालयापेक्षा ध्येयालय महत्वाचं आहे. म्हणून अण्णा अनिल पाटील खानापूरकर हे महात्मा बसवण्णा असतील, डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज त्यांच्या सानिध्यात राहून खऱ्या अर्थानं त्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि अनिल पाटील खानापूरकरांचं काम ते खऱ्या अर्थानं चांगल्या रीतीनं त्या भागामध्ये होत आहे. अनिल पाटील खानापूरकर हे देगलूर तालुक्याची माजी, ज्या ठिकाणी त्यांनी भाजपचे तालुकाध्यक्ष होते त्या भागामध्ये या ठिकाणी प्रचार आणि प्रसाराचं काम केलं. म्हणून या ठिकाणी देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आताचे आमदार सन्माननीय जितेश अंतापूरकर हे निवडून आले. म्हणजे हा माणूस खऱ्या अर्थानं समाज प्रबोधन असेल, परिवर्तन असेल, पक्षाचं काम असेल, एकीकरण समाजाला घेऊन चालणार सर्व समाजाचं नेतृत्व करून आम्ही या ठिकाणी अनिल पाटील खानापूरकर यांना पाहिलं जातो. अनिल पाटील खानापूरकर हे स्पष्ट वक्ते आहेत. आता मिलिंद वाघमारे माझे मित्र सांगत होते, तर प्रत्येक गावागावामध्ये या ठिकाणी जातात आणि लोकांसोबत मिसळतात. आणि हल्लीच्या काळामध्ये फक्त आम्ही नेते पाहायला लागलो व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, ट्विटरवर आणि त्यांच्यावर आम्ही पण समाजामध्ये चालणार.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल है मेरी ये आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Anil ji, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल है मेरी ये।
Audio Jungle.